झेप फाउंडेशन पुणे महाराष्ट्र राज्याच्या पुणे जिल्हा सचिवपदी संजय भाऊ खंडारे यांची निवड. पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी झेप फाउंडेशन पुणे महाराष्ट्र राज्य या संस्थेच्या पुणे जिल्हा सचिवपदी संजय खंडारे व अकोला जिल्हा सचिव सुनील वनारे यांची नियुक्ती कार्यकारी मंडळाच्या आदेशाने व संस्थापक अध्यक्ष कांताभाऊ राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. सामाजिक आरोग्य, स्वच्छता, शिक्षण, पर्यावरण या क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दलची दखल घेऊन यांची नियुक्ती करण्यात आली. सामाजिक बांधिलकी आणि गरजू गोरगरीब लोकांच्या अडचणी दूर करण्यासाठी व त्यांना कामधंदा मिळवून देण्यासाठी झेप फाउंडेशन पुणे सर्वपरी प्रयत्न करीत असते. या उद्देशाने महिला सबलीकरण, महिलांना कामधंदा मिळावा, महिला सशक्त बनल्या पाहिजे, उद्योजक झाल्या पाहिजेत या विचाराने काम करत आहेत व नेहमी काम करत राहतील. म्हणूनच झेप फाउंडेशन पुणेचं ब्रीद वाक्य आहे, जनसेवा हीच ईश्वर सेवा. Ajinkya Maharashtra news सोबत पुणे जिल्हा सहसंपादक गोपाळ भालेराव.